आज आपण भोर तालुक्यातील बाजारपेठेमध्ये दुसरे गाव मोठे असणारे नसरापूर या गावामध्ये आलो आहोत. ह्या गावामध्ये नागरिकांची एक ओरड आहे की कित्येक महिने झाले की जे चेलाडी चौक आहे त्या ठिकाणी हे जे CCTV कॅमेरे आहेत लागलेले ते 2 महिने झाले बंद आहेत. 2 महिने बंद असल्यामुळे इथे काही वाहनांचीही चोरी झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की चौक पूर्ण हा गजबजलेला असतो. ह्या इकडून 3 रस्ते असल्यामुळे गाड्या कुठूनही येतात व अपघाताचे प्रमाणही इथं वाढलेले आहे. त्याच्यामुळे CCTV इथे चालू असणे गरजेचे आहे आणि रात्रीच्या वेळी कुठलाही या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पण या ठिकाणी CCTV चालू करणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिक याविषयी ग्रामपंचायतीवर नाराज आहेत. आपल्याबरोबर नसरापुरातील काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांनाच आपण विचारू की हे कॅमेरे कित्येक दिवस बंद आहेत. सर, आपलं नाव काय?
अमित पुंडलिक खुटवड, राहणार नसरापूर.
मला सांगा, हे कॅमेरे 2 महिने झाले बंद आहेत इथं, तर तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
चोरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे अलीकडं. गाड्या बऱ्याच चोरीला गेल्यात गावातनं. बरेच दिवस झाले कॅमेरे बंद आहेत. ग्रामपंचायतीने यात लक्ष घालून लवकरात लवकर चालू करून घ्यावेत, का तर काही अनुचित प्रकार घडू नये इथं, याची खबरदारी घ्यावी.
स्थानिक नागरिकांचा प्रश्न महत्त्वाचाच आहे तो, आणि स्थानिक नागरिकांनी मागणी केलीच पाहिजे आणि ते दुरुस्त करणं काम ग्रामपंचायतीचं आहे. ते आमचं वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करत आहे आणि आजच ते कॅमेरे चालू होईल असं मी तुम्हाला आश्वासन देत आहे. त्याचे 3 दिवस झाला आम्ही पूर्ण पाठपुरावा केला आहे. टेक्निकली प्रॉब्लेम असल्यामुळे ते कॅमेरे बंद आहेत.
आता हे कॅमेरे कशासाठी लावले? सगळ्यात महत्त्वाचं, कॅमेरे हे सुरक्षेसाठी लावलेत आणि हा एक चेलाडी हा चौक एक महत्त्वाचा चौक आहे. याच्या पाठीमागे काही इन्सिडन्स घडलेले आहेत पाठीमागे काही वर्षापूर्वी. हे लोकांना माहिती असेल किंवा माहिती नसेल, परंतु कॅमेरे बसवताना ग्रामपंचायतीने मोठ्या ताकदीने वन विभागाकडे, वन समितीकडे पैशाची मागणी केली आणि त्या फंडामधून, वन समितीच्या फंडामधून हे कॅमेरे बसवले गेले. जर कॅमेरे चालतच नाहीयेत किंवा त्याचा उपयोग लोकांना होत नाहीये तर कॅमेरे बसवायचे तरी कशाला होते? सो दुसऱ्या काहीतरी कामासाठी हे कॅमेऱ्याचा लागलेल्या पैशाचा उपयोग झाला असता, असं माझं मत आहे.
चल, अजून आपल्याबरोबर स्थानिक नागरिक आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेऊ. कित्येक दिवस झाले कॅमेरे बंद आहेत, स्थानिक नागरिक ओरडत आहेत, तर याच्याबद्दल आपला काय म्हणणं आहे ग्रामपंचायतीबद्दल?
नाही, कॅमेरे लावले ते चालू असावेत, कारण मग कॅमेरा लावून त्याचा उपयोगच होत नाहीये ना. आणि सर्वात महत्त्वाचं, व्यवस्थापन समितीकडे आम्ही सर्पमित्र म्हणून किटची मागणी केली होती की आपल्या विभागामध्ये भरपूर सर्पमित्र काम करतात, तर त्यांना किट प्रोव्हाइड करावं. पण व्यवस्थापन समितीने आम्हाला असं सांगितलं की आम्ही आता सध्या कॅमेऱ्यासाठी पैसे वापरलेले आहेत, त्यामुळे आम्ही तुमचा विचार नंतर करू. तर त्यामुळे गोंधळ काय आलं की सर्परक्षकांना सुद्धा किट मिळालेली नाही आहेत आणि कॅमेरे बंद पडलेले आहेत, म्हणजे त्याचा उपयोग कुठंच झालेला नाही आहे.
चला, आपल्याबरोबर अजून एक स्थानिक नागरिक आहेत. हे जे ग्रामपंचायतीने कॅमेरे बसवलेले आहेत, हे कित्येक दिवस झालं स्थानिक नागरिक तुम्ही म्हणताय की हे बंद आहेत, पण जर एखादा अनुचित प्रकार झाला घडला तर याला जबाबदार कोण, हे स्थानिक नागरिक सर्वांना विचारत आहेत, तर आपण काय सांगाल?
ग्रामपंचायत जबाबदार सर्वस्व याला, कारण वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायत काय कॅमेरे चालू करत नाहीये आणि कॅमेरे बंद असताना पण अशा घटना घडलेल्या आहेत की मोबाईल चोरी गेलेले आहेत, काय अशा घटना घडलेल्या आहेत, छेडछाड वगैरे इथं होतात, पण काय ग्रामपंचायतींनी कॅमेरा अजून दुरुस्त केले नाहीत. ग्रामस्थांची एवढीच मागणी की त्यांनी लवकरात लवकर कॅमेरे चालू करावेत.
आतापर्यंत तुम्ही जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायतली बॉडी असेल, त्यांना काही याच्याबद्दल पाठपुरावा केलाय का, का सांगितलेलं आहे?
नाही, सांगितलं होतं ना, ग्रामपंचायतलाही माहिती आहे कॅमेरे बंद आहेत, तरी त्यांनी अजून काही लक्ष दिलं नाही. कारण त्यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर कॅमेरे चालू करावेत हीच आमची मागणी.
आणि जर चालू त्यांनी अजूनपर्यंत केले नाही तर आपली प्रतिक्रिया काय असेल?
ना ना, आम्ही मग ग्रामपंचायत सरळ लेटर सर्व कॅमेरे काढून टाका व वारंवार इथं अतिरिक्त काही वाईट घटना होतात, अनुसूचित जाती भांडणं वगैरे काही भरपूर होतात इथे, त्यामुळे ग्रामपंचायतीने कॅमेरे लवकरात लवकर चालू करावं हीच आमची मागणी ग्रामस्थांची.
आपण पाहताय की स्थानिक नागरिकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. वारंवार सांगून देखील नसरापूर ग्रामपंचायत कॅमेऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये, कॅमेऱ्यांकडे दुर्लक्ष होत आहे आणि हा जर अनुचित प्रकार काही घडला तर याला स्थानिक नागरिक म्हणतायत की ग्रामपंचायत जबाबदार असेल. कॅमेरामन विलास धोंगडे बरं, विशाल शिंदे, नसरापूर.